नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार आहे अहिल्यानगर आवकालेली एकशे सहा क्विंटल किमान दर आहे साडेपाच हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण जिल्हा संभाजीनगर आवकाली सात क्विंटल किमान दर आहे सहा हजार तीनशे एकाहत्तर कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे सहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकाली एकशे पंचवीस क्विंटल किमान दर आहे पाच हजार नऊशे कमाल दर आहे सहा हजार चारशे पन्नास सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे बहात्तर रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकाली दोन हजार पाचशे सात क्विंटल किमान दर आहे सहा हजार एकशे चाळीस कमाल दर आहे सहा हजार सातशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये